G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कळमनुरी तालुक्यातील पोलीस स्टेशन आखाडा बाळापूर हद्दीतील मौजे कामठा येथील सतीश कदम यांच्या घरी व आखाडा बाळापूर येथील माधव मोरे यांच्या घरी रात्री घराचे कुलूप तोडून लोखंडी कपाटातील ठेवलेले सोन्याचे दागिने व नगदी रक्कम अज्ञात आरोपींनी चोरून नेली असल्याची तक्रार पोलीस स्टेशन आखाडा बाळापूर येथे देण्यात आली. बाळापूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीवार यांच्यासह त्यांच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपासाची चक्रे गतिमान करून व गोपनीय बातमीदाराच्या मदतीने तपास माहिती घेतली असता सदरील गुन्ह्यातील बाळापूर हद्दीतील पेठवडगाव येथील संजय हनुमंत काळे व पावनमारी गावातील माधव हनुमान पवार यांनी त्यांच्या नांदेड व लातूर तसेच यवतमाळ येथील नातेवाईकांना सोबत घेऊन ते गुन्हे केल्याचा गोपनीय तपासामध्ये माहिती मिळाल्यामुळे त्यांना त्यानुसार सापळा रचण्यात आला व अतिशय शिताफीने संजय हनुमंता काळे, माधव हनुमंता पवार, राहुल रमेश मुधोळकर राहणार उदगीर, करण रामचंद्र मुंजळकर राहणार दिग्रस तालुका दारव्हा, राजू प्रकाश मंजुळीकर राहणार अंबानगर नांदेड यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता दोन्ही ठिकाणी चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून सोने, चांदी, दागिने, मोटारसायकल, मोबाईल असा एकूण 3,41,000 रुपयांचा मुद्देमाल, गुन्हा करण्यासाठी वापरण्यात आलेली लोखंडी टॉमी असा संपूर्ण माल जप्त करण्यात आला. सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक श्री विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपीवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मालपिल्लू, पोलीस निरीक्षक शिवाजी बोल्ढे, बालाजी गोणारकर, पोलीस उपनिरीक्षक मधुकर नागरे, सुनील रिठ्ठे, नागोराव बाभळे, शेख बाबर, गजानन पोकळे, विठ्ठल काळे, ज्ञानेश्वर पायघन, गणेश लेकुळे, शिवाजी पवार, पिराजी बेले, अरविंद जाधव, तुषार ठाकरे, दत्ता नागरे या सर्व टीमने अतिशय शिताफीने सापळा रचून ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली. त्याबद्दल पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.